पुण्यापासून जवळपास 30 किलोमीटर अंतरावर असलेलं बनेश्वर मंदिर शिवगंगा नदीच्या काठावर वसलेलं आहे. या मंदिराला ऐतिहासिक आणि पौराणिक वारसा लाभलेला आहे. नसरापूर गावामध्ये असलेलं हे बनेश्वराचं मंदिर अतिशय लोकप्रिय व भक्तिमय ठिकाण आहे. या मंदिराच्या मागच्या बाजूला निसर्गाच्या प्रवाहाने तयार झालेलं एक रांजण खळगं आहे. दिसायला जेवढं शांत तेवढंच धोकादायक अशी या रांजण खळग्याची प्रचिती आहे. अशा या निसर्गरम्य आणि रमणीय ठिकाणी एक भक्तिमय आणि भावनिक असं शिवालय असावं अशी नानासाहेब पेशव्यांची संकल्पना होती. याच नानासाहेब पेशव्यांच्या संकल्पनेतून 1749 साली बनेश्वर हे मंदिर बांधण्यात आलं. अलीकडेच या काळात बनेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. या मंदिरामध्ये नैसर्गिक पाण्याचा खूप मोठा खजिना लाभलेला आहे. या मंदिरामध्ये आपल्याला प्रथम एक गोमुख पाहायला मिळतं. या गोमुखाच्या मागे एक चौरसाकृती कुंड आहे, जे प्रथम कुंड असं संबोधलं जातं. यानंतर हे कुंड जेव्हा भरतं तेव्हा आपोआप पाणी या गोमुखाच्या कुंडामध्ये येतं. हे दुसऱ्या क्रमांकाचं कुंड असून यामध्ये विविध प्रकारचे कासव आहेत. त्याच्या शेजारीच तिसऱ्या नंबरचं कुंड असून यामध्ये आपल्याला खूप प्रकारचे विविध मासे पाहायला मिळतात. अतिशय सुंदर आणि मनमोहक मासे या कुंडामध्ये आहेत. या मंदिराभोवती निर्भीड अरण्य, औषधी वनस्पती, वेली, झाडे झुडपे यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. तसेच शिवगंगा नदीचा लाभलेला सहवास या मंदिराला आणखीच शोभनीय बनवतो. अशा प्रकारचं हे बनेश्वरचं मंदिर आपल्या मनाला शांती देतं.